मंडळी, जगाच्या पातळीवरती दोन देशांना महासत्ता म्हटलं जातं. एक म्हणजे अमेरिका आणि दुसरं म्हणजे रशिया. आणि या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची काल अलास्कामध्ये भेट झाली आणि ट्रम्प यांचे जे कार आहे लिमोझिन, याच्यामधून या दोघांनी काल प्रवास केला आणि या लिमोझिनमध्ये पुतीन यांनी मायक्रोचिप बसवली असल्याबाबतची एक बातमी, कदाचित ती अफवा असेल, मात्र ती प्रसारमाध्यमांमध्ये समोर आली आणि अमेरिकेच्या गुप्तचर संघटनेचे म्हणजे सी आय एचे माजी अध्यक्ष यांनी असा दावा केला की पुतीन यांनी ट्रम्प यांच्या लिमोझिनमध्ये एक मायक्रोचिप बसवलेली असेल आणि हा एक सुरक्षिततेमधला एक फ्लॉ आहे असं ते म्हटलेले होते आणि यावरून सर्व जगभरामध्ये खळबळ माजली. मात्र पुतीन यांच्याबाबत काही इंटरेस्टिंग गोष्टी आज आपण जाणून घेणार आहे. विशेषतः अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या कारमध्ये चिप बसवल्याची अफवा पुतीन यांच्याबाबत का उठली आणि विशेषतः पुतीन यांचं जे कॅरेक्टर आहे ते फारच इंटरेस्टिंग आहे. आपण अनेकदा प्रसारमाध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये पुतीन यांचे फोटो पाहिले असतील, ज्यामध्ये ते घोडेस्वारी करताना दिसून येतात, पोहताना दिसून येतात, यासोबतच ते फायरिंग करताना दिसून येतात. आणि पुतीन यांची संपूर्ण राजकीय कारकीर्द असेल आणि त्यांचा सुरुवातीचा आयुष्याचा प्रवास असेल, हा सुद्धा एक रंजक आहे. पुतीन यांचं आज त्र्याहत्तर वर्ष वय आहे आणि हे पुतीन अत्यंत फिट दिसतात. त्यांच्या फिटनेसचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियामध्ये व्हायरल होताना दिसून येत असतात. एका बाजूला दमदार आंतरराष्ट्रीय नेता ते हुकुमशहा अशी सुद्धा पुतीन यांची ओळख सांगितली जाते. त्यांच्यावरती अनेकदा मानवी अधिकारांचं, मानवी हक्कांचं उल्लंघन केलं असल्याबाबतचे आरोपसुद्धा केले जातात आणि दुसऱ्या बाजूला युद्धाची खुमखुमी असणारा एक जागतिक पातळीवरचा नेता म्हणून सुद्धा पुतीन यांच्यावरती आरोप होताना दिसून येतात. नेमकं पुतीन यांचं हे व्यक्तिमत्व कसं आहे, ते हुकुमशहा आहेत की ते लोकांवरती अन्याय करणारे, मानवी हक्कांचं उल्लंघन करणारे नेते आहेत की ते एक अत्यंत दमदार आंतरराष्ट्रीय नेता आहेत, हेच पुतीन यांचं व्यक्तिमत्व उलगडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण पुतीन यांचा जन्म कुठं झाला हे पाहूया. तर पुतीन यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न साली तत्कालीन सोव्हिएत युनियनच्या लेनिनग्राड या शहरामध्ये, म्हणजे सध्याचं जे सेंट पीटर्सबर्ग शहर आहे त्याच्यामध्ये झाला. पुतीन हे लहानपणी भांडखोर वृत्तीचे होते असं सांगितलं जातं आणि पुतीन यांची कौटुंबिक पार्श्वभूमी पाहता त्यांचे आजोबा हे जोसेफ स्टॅलिन आणि व्लादिमीर लेनिन यांच्या स्वयंपाकाचं काम करत होते असं सांगितलं जातं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पुतीन यांनी लेनिनग्राड स्टेट युनिव्हर्सिटीमधून कायद्याचा अभ्यास केला, पदवी संपादन केली आणि यासोबतच त्यांनी तिथं अर्थशास्त्राचा अभ्यास केल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. कायद्याची पदवी संपादन केल्यानंतर पुतीन यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासूनच रशियाची गुप्तचर संस्था असलेल्या के जी बीमध्ये गुप्तहेर म्हणून काम करायला सुरुवात केली आणि तब्बल सोळा वर्षे पुतीन हे के जी बीमध्ये गुप्तहेर म्हणून काम करत होते. या दरम्यान त्यांनी पूर्व जर्मनीमधल्या ड्रेसडेनमध्ये लष्करी आणि गुप्तहेराच्या कारवाईंमध्ये सहभाग घेतल्याचं दिसून येतं आणि यामध्ये त्यांची लेफ्टनंट कर्नल या पदावरती सुद्धा के जी बीमध्ये बढती झालेली होती. मात्र सोव्हिएत युनियन हे एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान कोसळलं, सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि यानंतर त्यांनी के जी बीचा राजीनामा दिला आणि ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. मात्र ज्यावेळी त्यांनी के जी बीचा राजीनामा दिला त्यावेळी एक सांगी घटना घडली जी सांगितली जाते की ड्रेसडेनमध्ये के जी बीच्या मुख्यालयावरती काही जमावांना हल्ला केलेला होता आणि यावेळी रशियाच्या लष्कराकडे पुतीन यांनी मदत मागितली होती. मात्र त्यांना लष्कराकडून असं सांगितलेलं होतं की मॉस्कोमधून आम्हाला ऑर्डर किंवा निर्देश मिळालेले नाहीत. या घटनेचा पुतीन यांना धक्का बसला आणि त्यांनी के जी बीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. सुरुवातीला एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान सेंट पीटर्सबर्ग या शहराचे तत्कालीन महापौर होते, यांच्या आंतरराष्ट्रीय संबंधांचे सल्लागार म्हणून पुतीन यांनी काम सुरू केलं. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान रशियाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जे होते बोरिस येल्त्सिन यांनी पुतीन यांची एफ एस बीचे संचालक म्हणून नियुक्ती केली. आता ही एफ एस बी म्हणजे काय आहे तर Federal Security Service of Russian Federation, म्हणजे पूर्वीची जी के जी बी संस्था होती, गुप्तहेर संघटना होती रशियाची, त्याचंच पुढचं स्वरूप म्हणजे एफ एस बीला पाहिलं गेलं आणि या एफ एस बीचे संचालक म्हणून पुतीन यांची नियुक्ती तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनी केलेली होती. यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यान राष्ट्राध्यक्ष येल्त्सिन यांनी निवृत्ती घेतली आणि त्यानंतर त्यांचे राजकीय वारसदार म्हणून पुतीन हे समोर आल्याचं दिसून येतं. विशेषतः एकोणीसशे नव्याण्णवमध्ये येल्त्सिन यांच्या राजीनाम्यानंतर पुतीन यांची कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजारमध्ये झालेल्या रशियामधल्या निवडणुकीमध्ये व्लादिमीर पुतीन यांची पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष पदावरती नियुक्ती झाली. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रशियामध्ये एक नियम होता की जास्तीत जास्त दोन टर्म म्हणजे जास्तीत जास्त आठ वर्षेच राष्ट्राध्यक्ष पदावरती राहता येत होतं आणि हा नियम पुतीन यांच्या आड आला. पुतीन यांनी दोन हजार सालचं राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक जिंकली, त्यानंतर दोन हजार चार साली ते निवडून आले, यानंतर दोन हजार आठ साली मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागला. तरीही ते सत्तेच्या परिघाबाहेर मात्र गेले नाहीत. त्यांनी राष्ट्राध्यक्ष पदावरती त्यांचाच एक पपेट दिमित्री मेदवेदेव यांची नियुक्ती केली आणि ते स्वतः पंतप्रधान बनले. दिमित्री यांची टर्म संपल्यानंतर दोन हजार बारा साली पुतीन यांनी पुन्हा एकदा राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवली आणि ते राष्ट्राध्यक्ष बनले देखील. यानंतर त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये घटना दुरुस्ती केली आणि जो कार्यकाळाचं लिमिट होतं आठ वर्षाचं ते बदलून त्यांनी सोळा वर्ष करून घेतलं. म्हणजे त्यानंतर सुद्धा दोन हजार अठरा साली ते राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले, त्यानंतर दोन हजार चोवीस साली सुद्धा निवडून आलेले आहेत आणि कदाचित असं बोललं जातं आहे की दोन हजार तीस सालची निवडणूकसुद्धा रशियाची पुतीन हे लढवतील आणि दोन हजार छत्तीसपर्यंत ते सलगपणे राष्ट्राध्यक्षपदावरती राहू शकतात. आणि अशा पद्धतीच्या घटना दुरुस्तीसुद्धा त्यांनी स्वतःसाठी रशियाच्या संविधानामध्ये करून घेतल्याचं दिसून येत आहे. तर अशा पद्धतीनं आजपर्यंत पुतीन यांनी रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदावरती तब्बल पाच वेळा निवडणूक लढवून ते जिंकून आलेले आहेत आणि अत्यंत दमदारपणे ते रशियाचा कारभार सांभाळताना दिसून येत आहेत. पुतीन हे सातत्यानं सांगत असतात की रशियाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. आणि रशियाचं हे गतवैभव म्हणजे नेमकं काय आहे, या गतवैभवाची व्याख्या काय आहे, हे आता आपण थोडंसं जाणून घेण्यासाठी आपल्याला रशियाच्या इतिहासामध्ये थोडंसं पाठीमागं डोकावावं लागेल, त्याचं सिंहावलोकन करणं आवश्यक आहे. तर रशियाची निर्मिती कशी झाली आणि पूर्वीच्या सोव्हिएत संघाचं विघटन कसं झालं हा इतिहास आपल्याला थोडक्यात जाणून घेणं आवश्यक आहे. पूर्वी रशियामध्ये झार नावाच्या एका राजघराण्याची सत्ता होती आणि ही झारच्या सत्तेला विरोध करण्यात आला आणि विशेषतः दोन क्रांत्या रशियामध्ये झाल्याचं दिसून येतं. पहिली क्रांती म्हणजे एकोणीसशे सतराच्या दरम्यान, म्हणजे पहिलं महायुद्ध सुरू असायच्या दरम्यानच एकोणीसशे सतरामध्ये एक बोल्शेविक क्रांती झाली, ज्याला ऑक्टोबर रिव्हॉल्युशन असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या बोल्शेविक क्रांतीच्या दरम्यान बोल्शेविक्स म्हणून जे होते, जे कम्युनिस्ट होते, त्यांचा विजय झाला. आणि हे बोल्शेविक होते ते व्लादिमीर लेनिन यांच्या नेतृत्वाखाली लढत होते. विशेषतः ते सर्व कम्युनिस्ट विचारसरणीचे होते. आणि यानंतर रशियामध्ये बोल्शेविकचा विजय झाल्याचं दिसून आलं. आणि एकोणीसशे सतरा ते बावीसच्या दरम्यान रशियामध्ये सिव्हिल वॉर म्हणजे अंतर्गत यादवी युद्ध झालेलं होतं आणि याच्यामध्ये रेड आर्मी विरुद्ध व्हाईट आर्मी अशा पद्धतीने हे युद्ध झाल्याचं दिसून येतं. यामध्ये रेड आर्मी काय होतं तर हे बोल्शेविक आणि कम्युनिस्ट बाजूचे जे लोक होते ते रेड आर्मीमधून लढत होते, तर दुसऱ्या बाजूला व्हाईट आर्मी होती ज्याच्यामध्ये नॅशनलिस्ट लोक होते, म्हणजे राजेशाहीचं समर्थन करणारे आणि राष्ट्रवादाचं समर्थन करणारे लोक हे व्हाईट आर्मीमध्ये होते. आणि असं म्हटलं जातं की पाश्चिमात्य देशांनी या व्हाईट आर्मीला सपोर्ट केलेला होता. मात्र या सिव्हिल वॉरमध्ये सुद्धा रेड आर्मी विजयी झाली आणि बोल्शेविक कम्युनिस्ट रूल रशियामध्ये प्रस्थापित झाला. आणि या बोल्शेविक क्रांतीनंतर आणि सतरा ते बावीसच्या दरम्यान लढल्या गेलेल्या सिव्हिल वॉरनंतर यू एस एस आरची निर्मिती झाली, ज्याला Union of Soviet Socialist Republics म्हणजे सोव्हिएत युनियन, सोव्हिएत संघ असं म्हटलं जातं. आणि या सोव्हिएत युनियनच्या सत्तेचं सुरुवातीपासूनच नेतृत्व बोल्शेविक नेते असलेले लेनिन यांनी केलं, व्लादिमीर लेनिन. आणि याच्यानंतर जोसेफ स्टॅलिन हे सर्वाधिक काळ राष्ट्राध्यक्ष म्हणून राहिलेले होते. आणि स्टॅलिन यांच्या राष्ट्राध्यक्षपदी राहण्याच्या कारकिर्दीचा जो काही विक्रम होता तो मोडण्याचं काम कुणी केलं असेल तर सध्याचे राष्ट्राध्यक्ष असलेल्या व्लादिमीर पुतीन यांनी केलेलं आहे. पुतीन हे सलग पाच टर्म म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. एक त्यांची फक्त दोन हजार आठची टर्म चुकलेली होती. सुरुवातीच्या काळामध्ये लेनिन आणि त्यानंतर स्टॅलिन यांनी पायाभरणी केलेल्या रशियाचं आणि सोव्हिएत संघाचं एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान विघटन झालं आणि हा रशियाच्या प्रतिमेला स्थानिक पातळीवरती आणि जागतिक पातळीवरती धक्का बसल्याचं बोललं गेलं. अनेक रशियन लोकांना ती एक खंतसुद्धा आहे. त्यामुळं रशियाचं पुन्हा एकदा एकत्रीकरण करणं आपल्या भारतामध्ये ज्या पद्धतीनं अखंड भारताचं स्वप्न सांगितलं जातं त्याच पद्धतीनं सोव्हिएत संघाचं, सोव्हिएत युनियनचं पुन्हा एकदा संघटन करणं हे रशियामधल्या अनेक नागरिकांचं स्वप्न आहे, त्यांचं ते राष्ट्रवादी धारणा आहे असं सांगितलं जातं. आणि पुतीन हे या अल्ट्रा नॅशनलिझमला, या राष्ट्रवादाला कुठंतरी खतपाणी घालताना दिसून येतात आणि ते सांगत असतात की आम्ही रशियाचं गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करणार आहे, ते ध्येय असल्याचं पुतीन सांगत असतात. मात्र पुतीन हे यामध्ये किती यशस्वी झालेले आहेत, रशिया त्यांनी कुठल्या पातळीवरती नेऊन ठेवलेला आहे देश, हे सुद्धा आता पाहावं लागेल. रशियाची प्रगती नेमकी किती झाली आणि पुतीन यांच्या नेतृत्वावरती आरोप का केले जातात, टीका का केली जाते, हे सुद्धा पाहावं लागेल. याची इनसाइड स्टोरी आता आपण पाहूया की पुतीन यांचं नेतृत्व नेमकं कसं आहे, ते कशा पद्धतीनं काम करतात. पुतीन यांचं सर्वात महत्त्वाचं यश म्हणजे त्यांनी रशियाला आर्थिक स्थैर्य मिळवून दिलेलं आहे. राष्ट्रवादी प्रतिमा जी आहे त्यांची, राष्ट्रीय अभिमान आहे आणि रशियाची अस्मिता आहे ती जपण्याचा प्रयत्न त्यांनी ताकदीनं केला असल्याचं दिसून येतं. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक बलशाली, बलवान, ताकदवान देश म्हणून रशियाची प्रतिमा निर्माण करण्यात पुतीन यांना यश आल्याचं दिसून येतं. दुसऱ्या बाजूला त्यांनी रशियामध्ये राजकीय स्थैर्यसुद्धा प्राप्त केलेलं आहे आणि सत्तेचं केंद्रीकरण त्यांनी मोठ्या प्रमाणात केल्याचं दिसून येतं. विशेषतः क्रेमलिन, आपल्या भारतामध्ये जसं एक सत्तेचं वर्तुळ आहे त्याच पद्धतीनं क्रेमलिन हे राष्ट्राध्यक्षाचं निवासस्थान आहे आणि या क्रेमलिनचं स्थान अत्यंत बळकट त्यांनी रशियामध्ये केल्याचं दिसून येतं. विशेषतः चेचेनच्या मुद्द्यावरती त्यांना यश आलेलं आहे. पहिलं चेचेनचं जे युद्ध झालेलं होतं ते एकोणीसशे चौऱ्याण्णव ते शहाण्णवच्या दरम्यान मोठा हिंसाचार झालेला होता आणि दुसरं चेचेनचं युद्ध होतं याच्यामध्ये मात्र पुतीन हे राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांनी चेचेनच्या विरोधामध्ये फुल स्केल वॉर उघडलेलं होतं. पूर्ण मोठ्या ताकदीनं त्यांनी युद्ध केलं आणि त्यामध्ये त्यांना यश आल्याचं सुद्धा दिसून येतं. आणि या चेचेनच्या सगळ्या प्रांतावरती आज रशियाचं एक नियंत्रण असल्याचं दिसून येतं. आणि पुतीन यांचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आणि कार्यपद्धतीबद्दल असं सांगता येईल की त्यांनी रशियामधले जे बडे बडे उद्योगपती होते, ज्यांना ऑलिगार्क असं म्हटलं जातं, त्यांचं नियंत्रण, त्यांचा प्रभाव कमी करण्यात पुतीन यांना यश आल्याचं दिसून येतं. विशेषतः त्यांनी रशियाचा आर्थिक विकास दर सुद्धा वाढवल्याचं दिसून येत आहे आणि पूर्वी रशियावरती परकीय देशांची अनेक कर्जसुद्धा होती, ती फेडण्यात सुद्धा पुतीन यांना यश आलेलं आहे. विशेषतः खनिज तेलाच्या विक्रीच्या माध्यमातून त्यांनी राजकीय प्रभाव एक निर्माण केलेला आहे जागतिक राजकारणामध्ये. आंतरराष्ट्रीय पातळीवरती आज भारतसुद्धा रशियाकडून तेलाच्या आयात निर करत असतो आणि या माध्यमातून त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा एक रशियाची प्रतिमा निर्माण केल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अमेरिकेच्या प्रभावाला विरोध करणारा देश म्हणून रशियाकडे पाहिलं जातं आणि याचं श्रेय प्रामुख्यानं पुतीन यांना दिलं जातं. पुतीन हे सातत्यानं अमेरिकेच्या राजकारणावरती टीका करताना दिसून येतात, अमेरिकेच्या प्रभावाला ते विरोध करत आहेत.
यासोबतच दोन हजार चौदाच्या दरम्यान क्रिमियावरती त्यांनी ताबा मिळवलेला होता आणि हा मुद्दा रशियामध्ये फार प्रशंसेनं घेतला गेला. रशियामधल्या नागरिकांनी सुद्धा पुतीन यांची यावेळी स्तुती केल्याचं दिसून आलं आणि क्रिमियावरती जो काही त्यांनी ताबा मिळवला, दुसऱ्या बाजूला याच्यावरती आंतरराष्ट्रीय पातळीवरती टीकासुद्धा करण्यात आलेली होती. यासोबतच मध्य पूर्वेतील एक महत्त्वाचा देश आणि सत्तेचं वलय असलेला देश म्हणून रशियाचा उदय झाल्याचं अलीकडच्या काळामध्ये दिसून येतं. आणि यासोबतच आंतरराष्ट्रीय राजकारणातला एक व्यापक बदल पुतीन यांनी घडवून आणला, तो म्हणजे पाश्चिमात्य देश आहेत, वेस्टर्न कंट्रीज आहेत, त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांनी सातत्यानं भारत असेल, चीन असेल अशा देशांसोबतचे चांगले संबंध प्रस्थापित केले. यासोबतच ब्रिक्स नावाचं जे काही एक संघटन आहे यालासुद्धा त्यांनी ताकद दिली आणि अमेरिकेच्या जागतिक पातळीवरील राजकारणाला कुठेतरी पर्याय देण्याचा प्रयत्न पुतीन यांनी गेल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केल्याचं दिसून येत आहे. एका बाजूला पुतीन यांनी रशियाला आर्थिक राजकीय पातळीवरती स्थैर्य दिलेलं आहे आणि रशियाची आंतरराष्ट्रीय राजकारणामधली प्रतिमा उंचावलेली असताना दुसऱ्या बाजूला पुतीन यांच्यावरती अनेक टीकासुद्धा केल्या जातात आणि या टीकांचं दोन प्रकारचं स्वरूप दिसतं. एक म्हणजे स्थानिक पातळीवरची टीका आणि दुसरी म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरून पुतीन यांच्यावरती होणारी टीका. तर आता टप्प्याटप्प्यानं पुतीन यांच्यावरती हे टीका आणि दावे वेगवेगळ्या पद्धतीचे का केले जातात हे आपण आता पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुतीन यांना हुकुमशहा, तानाशहा असं म्हटलं जातं. पुतीन यांनी रशियामधली लोकशाही कमकुवत केली असल्याचा आरोप त्यांच्यावरती केला जातो. विशेषतः लोकशाहीमध्ये असलेले चेक अँड बॅलन्सेस, विविध संस्था ज्या असतात त्यासुद्धा पुतीन यांनी आपल्या आधिपत्याखाली घेऊन कमकुवत केल्या आहेत असं सांगितलं जातं. विशेषतः पुतीन यांची जी दोन हजार चोवीसची निवडणूक होती यामध्ये सुद्धा त्यांनी हेराफेरी केली असल्याचा आरोप पुतीन यांच्यावरती केला जातो. याशिवाय क्रेमलिनचं ज्या पद्धतीनं महत्त्व त्यांनी रशियाच्या राजकारणामध्ये वाढवलेलं आहे याचा अर्थ पुतीन यांच्यावरती असाही एक आरोप केला जातो की पुतीन हे सत्तेचं केंद्रीकरण मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत आणि सत्तेचं विकेंद्रीकरण न केल्यामुळं इतर लोकांना सत्तेमध्ये वाटा मिळत नाही आणि एक प्रकारे हे लोकशाही कमकुवत झाल्याचं लक्षण आहे असा आरोप पुतीन यांच्या कार्यपद्धतीवर केला जातो. यासोबतच पुतीन यांच्यावरती अजून एक आरोप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ते सातत्यानं राष्ट्रवादाला खतपाणी घालत असतात आणि पाश्चिमात्य देशांच्या विरोधामध्ये दर्पोक्ती करणं, त्यांच्या विरोधात भाषणबाजी करणं आणि आपल्या देशामधल्या एका राष्ट्रवादाच्या भावनेला खतपाणी घालून देशातील जे काही सगळी सत्ता आहे ते स्वतःजवळ केंद्रीकरण करून घेणं अशा पद्धतीची कार्यपद्धती पुतीन यांचे असल्याचा आरोप त्यांच्यावरती केला जात आहे. यासोबतच त्यांनी असं एक स्वप्न दाखवलेलं आहे की जी पूर्वीचं सोव्हिएत युनियन किंवा यू एस एस आर होतं त्याचं केंद्रीकरण करणार आहे, त्याला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देणार आहे. मात्र अशा पद्धतीची स्वप्न लोकांना विकून, राष्ट्रवादाला खतपाणी घालून, अल्ट्रा नॅशनलिझमला खतपाणी घालून पुतीन हे सगळ्या सत्तेचे मालक होऊ पाहत आहेत, देशाचे मालक होऊ पाहत आहेत अशा पद्धतीचा आरोप पुतीन यांच्यावरती केला जात आहे.
यासोबतच त्यांनी घटना दुरुस्ती करून दोन हजार एकवीसमध्ये राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यकाळ जो वाढवून घेतला, जो पूर्वी आठ वर्ष होता जास्तीत जास्त, तो त्यांनी सोळा वर्ष करून घेतला, याच्यावरती सुद्धा आरोप होताना दिसून येत आहेत. याशिवाय पुतीन हे मानवी हक्कांवरती, मानवी अधिकारांवरती गदा आणतात. प्रसारमाध्यमांवरती त्यांनी कठोर निर्बंध लादलेले आहेत आणि विशेषतः रशियामधल्या मुक्त पत्रकारांवरती म्हणजे इंडिपेंडंट जर्नलिस्टवरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले झाल्याचं दिसून येत आहे. यासोबतच पुतीन यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणलेली आहे. एकत्र येण्याच्या संख्येवरती सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात रशियामध्ये निर्बंध आणलेले आहेत, जेणेकरून आंदोलने, मोर्चे, निदर्शने होऊ नयेत. यासोबतच एन जी ओ म्हणजे सामाजिक काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत याच्यावरती सुद्धा रशियामध्ये मोठ्या प्रमाणात निर्बंध आहेत. आणि जेव्हा अशा सामाजिक संस्था किंवा एन जी ओ रशियामध्ये काम करत असतात त्यांच्यावरती राष्ट्रवादी मंडळी ज्या असतात तिथली स्थानिकची, ती फॉरेन फंडिंग किंवा फॉरेन एजंट आहेत अशा पद्धतीचा आरोप केला जातो त्यांच्यावरती. यासोबतच पुतीन यांच्या विरोधकांना पुतीन यांची कारकीर्द जी आहे ती एक काळा अध्याय असल्याचं वाटतं, कारण अनेक विरोधकांना त्यांनी मोठ्या प्रमाणात त्रास दिल्याचं दिसून येतं. विरोधकांना डांबून ठेवणं, त्यांना अरेस्ट करणं, त्यांना तुरुंगामध्ये घालणं, अनेक विरोधकांच्या हत्यासुद्धा झालेल्या आहेत. विशेषतः पुतीन यांच्या अनेक विरोधकांना विषबाधा होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि याला कुठंतरी पुतीन यांची सत्ता कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच पुतीन यांच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ते अत्यंत भ्रष्टाचारी आहेत. पुतीन यांच्यावरती सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. विशेषतः पूर्वी पुतीन यांनी सांगितलेलं होतं की ऑलिगार्क म्हणजे बडे बडे उद्योगपती आहेत त्यांचा प्रभाव कमी करणार, आणि त्या पद्धतीनं त्यांनी करून सुद्धा दाखवलं. आणि या उद्योगपतींचा प्रभाव कमी झालेला असताना एका बाजूला रशियामधील सामान्य माणसं, सामान्य नागरिक हे आर्थिक संकटात असताना पुतीन यांच्या जवळचे ऑलिगार्क किंवा बडे बडे उद्योगपती अधिकाधिक श्रीमंत झाले असल्याचा आरोप आता केला जात आहे. याशिवाय पुतीन यांच्यावरती असाही एक आरोप केला जातो की त्यांच्या आर्थिक धोरणामध्ये पारदर्शकता नाही, ते मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराला खतपाणी घालत असतात आणि विशेषतः रशियामधील जी सरकारी कंत्राटे आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप पुतीन यांच्या कार्यपद्धतीवर होताना दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला जागतिक आंतरराष्ट्रीय पातळीवरून सुद्धा पुतीन यांच्या कार्यकुशलतेवरती शंका उपस्थित केली जाते. विशेषतः पुतीन यांची जी काय कार्यपद्धती आहे याच्यामध्ये त्यांचा आक्रमक परराष्ट्र धोरण हे अनेकदा टीकेचं लक्ष केलं जातं. विशेषतः क्रिमियामध्ये दोन हजार चौदामध्ये ज्या पद्धतीनं रशियानं ताबा मिळवला, यानंतर सिरियामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी लष्करी हस्तक्षेप केला आणि विशेषतः दोन हजार बावीस नंतर रशियानं युक्रेनच्या विरोधात ज्या पद्धतीनं युद्ध पुकारलेलं आहे, या सगळ्याच गोष्टींवरती पुतीन यांच्या या धोरणांवरती मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय पातळीवरून टीका होताना दिसून येते. विशेषतः पुतीन हे त्यांच्या कारभारामध्ये अल्पसंख्य समाजांना लक्ष्य करतात. विशेषतः L G B T Q समाज जो आहे, मायनॉरिटीज ज्या आहेत यांना टार्गेट केलं जातं, अशा पद्धतीचा आरोप पुतीन यांच्यावरती केला जातो. आणि स्थानिक सांस्कृतिक प्रवाहांना दडपण्याचं कामसुद्धा पुतीन करतात असा सुद्धा आरोप केला जातो. एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवरती सतत युद्धखोरीची भाषा करणं, युद्धाची खुमखुमी असल्यासारखं वातावरण निर्माण करणं, यामुळं रशियावरती इतर देशांनी अनेक निर्बंध घातलेले आहेत. याच्यामध्ये विशेषतः पाश्चिमात्य देशांचा आणि अमेरिकेचा समावेश असल्याचं दिसून येतं. तर मंडळी, एका बाजूला दमदार आंतरराष्ट्रीय नेता ते दुसऱ्या बाजूला हुकुमशहा आणि मानवी हक्कांचं उल्लंघन करणारा नेता अशी पुतीन यांची जी ओळख आहे याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली. पुतीन यांच्याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज विशेष भारी एफ बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.